गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराजकृत आनंदतत्त्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग पाचवा. अनात्मेति प्रसंगो वा ह्यनात्मेति मनोपि वा अनात्मेति जगद्वापि नास्ति नास्तीति निश्चिनो. सर्वसंकल्पशून्यत्वात् सर्व कार्यविवर्जनात् केवलं ब्रह्ममात्रत्वं नास्त्यनात्मेति निश्चिनु. वस्त्रामध्ये जसा धागा, घटामध्ये जशी मृत्तिका आणि अलंकारामध्ये जसे सुवर्ण, त्याप्रमाणे विवेकी पुरुषास समस्त कार्यामध्ये एकच कारण दिसत असल्याने त्या कारणाव्यतिरिक्त इतर सर्वांचा अभाव आपोआपच होत असतो. अनात्मरूप असा कोणताही प्रसंग, अनात्मरूप असे कोणतेही मन किंवा अनात्मरूप जगत आजपर्यंत झालेले नाही आणि पुढेही होणार नाही, अशा प्रकारचा दृढ निश्चय करावा. आनंदरूप ब्रह्मस्वरूप सर्व संकल्पशून्य, त्याचप्रमाणे सर्व कार्यविवर्जित असल्यामुळे, त्याच्याशिवाय दुसरे काहीच नसल्यामुळे अनात्मरूप काहीच शिल्लक राहत नाही, असे तेजोबिंदुपनिषदाच्या या श्लोकामध्ये म्हटले आहे. या तत्वाचा साक्षात्कारच एकमात्र पूर्णता आहे. घटनाम्ना यथा पृथ्वी पटनाम्ना हि तंतवः जगनाम्ना चिदामाति सर्व ब्रह्मैव केवलम. ज्याप्रमाणे घट या नामाने मृत्तिका, वस्त्र या नामाने तंतू दिसतो, त्याप्रमाणे जगत या नामाने केवळ एक ज्ञानानंदच स्वयंप्रकाश रूपाने भासमान होत आहे आणि तो आनंदच ब्रह्म होय. नृसिंहोपनिषदात म्हणले आहे, चिदिदं सर्वं काशते प्रकाशते च. या दृष्टिकोनातून अखिल विश्व ज्ञानानंदरूप एक ब्रह्ममात्रच आहे. ज्ञेय अशा सर्व नामरूपांमध्ये स्वयंप्रकाश ज्ञान आपल्याच एका सत्तेने भासमान होते असे नजरेस येते. ज्ञानाशिवाय ज्ञेय जाणले जाऊ शकत नाही. ज्ञेय ज्ञानानेच जाणले जाते. तर मग ज्ञानही जे आरोपित होऊ शकत नाही असे ज्ञानही ज्ञेय पदार्थामध्ये सर्वत्र ओतप्रोत भरलेले आहे आणि त्या व्यतिरिक्त अन्य आहे तरी काय? जे ज्ञेयशून्य ज्ञान आहे तेच भोगशून्य आनंद होय आणि तेच भोक्तृ किंवा ज्ञातृरहित स्वयंसत्तारूप सद्रूप ब्रह्म आहे. पूज्यपाद शंकराचार्यांनी म्हटले आहे, दृश्यमाने घटे यद्वन् मृत्तिका भाति वै बलात् दृश्यमाने प्रपंचेपि ब्रह्मैवाभाति भासुरम. शंकराचार्यांनी असे अपरोक्षानुभूतीमध्ये म्हटले आहे. ज्या प्रपंचामध्ये अनंत आनंदरूप ब्रह्मच आपल्या निरतिशय निर्वाच्य प्रकाश रूपाने सर्व बाजूंनी प्रकट झालेले दिसत आहे, देहाभिमाने गलिते विज्ञाते परमात्मनी यत्र यत्र मनो याति तत्र तत्र परमपदम ही उक्तीही त्यांचीच आहे. अर्थात देहाभिमान गळून गेल्यानंतर परमात्म स्वरूपाला ज्यांनी जाणले त्यांचे मन जेथे जेथे जाईल तेथे तेथे त्यांना परमपदाचाच साक्षात्कार होत राहील. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.